लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये खूप जबरदस्त असे ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. तर मागील भागामध्ये आपण पाहिलं होतं की जीवा आणि नंदिनी जेव्हा शॉपिंगला गेले होते तेव्हा काव्या तिच्या मैत्रिणीसोबत मॉलला आली होती आणि त्याचवेळी जीवाने नंदिनीला एकत्र शॉपिंग करताना तिने बघितलं होतं आणि त्यामुळे तिला फार वाईट वाटलं होतं. त्या गोष्टीचा तिने खूप मोठा धक्का घेतला होता. जीवासुद्धा नंदिनीला जीवासुद्धा नंदिनीला हळूहळू एक्सेप्ट करतोय. याचा अर्थ माझा पत्ता कट होणार आणि जीवाला माझ्याबद्दल काहीही वाटत नाही असं आता काव्याला वाटू लागत असतं. त्यामुळे काव्या त्या गोष्टींचं भयंकर टेन्शन घेत असते आणि रस्त्यावरती इकडे तिकडे फिरत असते. आता जीवा आणि नंदिनी घरी देखील आलेले असतात आणि सर्वांसाठी घेतलेले गिफ्ट्स ती वाटते आणि तिने स्वतःसाठी शॉपिंग न करता सर्वांसाठी शॉपिंग केलेली असते आणि ते सर्वांना गिफ्ट्स वाटत असते. परंतु त्यावेळेस वसुआत्याला गिफ्ट आवडत नाही. तेव्हा वसुआत्या तिला म्हणते की आम्ही काय भिकारी नाही होत, तू आमच्यासाठी गिफ्ट का घेऊन आली आहेस? तेव्हा मानिनी तिला उचकावते आणि ती म्हणते की अहो वसुताई, तिने प्रेमाने आणलं हे सर्व, भीक म्हणून आणलेलं नाहीये. तेव्हा वसुआत्या म्हणते मला या दोन्ही बहिणींकडून काहीही नकोय, त्यांचं कोणतं गिफ्टही नकोय आणि काहीच नकोय. असं म्हणत वसुआत्या तिकडून निघून जाते. परंतु नंदिनीला फार वाईट वाटतं. तर आता मात्र स्वयंपाकाची तयारी होते. नंदिनी आणि मानिनी दोघी मिळून स्वयंपाक तयार करतात. परंतु काव्याचा आणखीनही तपास नसतो, कारण सर्वांना वाटतं की काव्या ही कॉलेजला गेली आहे, ती आणखीनही घरी आलेली नसते. परंतु ज्यावेळी रात्रीचे नऊ वाजतात काव्या काही आलेली नसते. त्यामुळे घरातल्यांना सर्वांनाच खूप चिंता वाटते. नंदिनीसुद्धा खूप घाबरलेली असते. सगळ्यात आधी ती शारदाला कॉल करते आणि विचारते, आई काव्या तिकडे आली आहे का? तेव्हा शारदा म्हणते की नाही, काव्या तर इकडे नाही आली, काही झालं आहे का? तिथे नंदिनी आता शारदाला काहीही सांगत नाही. ती म्हणते नाही आई, काहीही झालेलं नाहीये. अगं काव्या अजून घरी आली नाहीये ना, परंतु काळजी करू नकोस, पार्थच्या मोबाईलवरती मेसेज आलेला आहे. तिने मेसेज केला आहे की तिला येण्यासाठी उशीर होणार आहे. तेव्हा शारदा विचारते काही काळजीचं कारण तरी नाहीये ना? नंदिनी म्हणते नाही गं आई, तू बिनधास्त राहा. असं म्हणत नंदिनीने फोन ठेवलेला असतो. तिथे नंदिनी आता प्रचंड घाबरलेली असते. काव्या न आल्यामुळे घरातील सर्वच जण खूप टेन्शनमध्ये असतं. तिथे जीवाला सुद्धा भीती वाटते की या काव्याने काही भलतंसलतं पाऊल तर उचललं नसेल ना.
जीवासुद्धा खूप घाबरलेला असतो, कारण त्याला काव्याचा स्वभाव चांगलाच माहीत असतो. जर काव्याला एखादी गोष्ट नाही पटली तर ती गोष्ट करण्याचा काव्या प्रयत्न करते, परंतु तिला यश नाही मिळालं तर ती पूर्णपणे खचून जाते. ही गोष्ट जीवाला चांगलीच माहीत असते, त्यामुळे त्याला काव्याची खूपच काळजी वाटू लागते. पार्थसुद्धा काव्याला कंटिन्यू कॉल करण्याचा प्रयत्न करीत असतो, परंतु काव्याचा फोन देखील स्विच ऑफ येत असतो. तर त्यानंतर नंदिनी ही काव्याच्या मैत्रिणींना कॉल करते. काव्याच्या दोन तीन मैत्रिणींचा फोन नंबर हा नंदिनीकडे असतो आणि लगेच ती कॉल करते, परंतु नंदिनीला काही माहिती मिळत नाही. नंतर नंदिनी जेव्हा काव्याच्या जवळच्या मैत्रिणीला कॉल करते आणि काव्याबद्दल विचारते तेव्हा ती मैत्रीण सांगू लागते की हो, मी आणि काव्या दुपारपासून सोबतच होतो, परंतु आता मात्र काव्या माझ्यासोबत नाहीये. तेव्हा नंदिनी विचारते की तुम्ही दोघी कुठे सोबत होता? तेव्हा ती काव्याची मैत्रीण सांगू लागते की आम्ही दोघीजणी मॉलमध्ये गेलो होतो आणि नंतर शॉपिंग झाल्यानंतर ती तिच्या घराकडे जाण्यास निघाली आणि मी देखील. आता नंदिनीला जास्तीचं टेन्शन येतं आणि नंदिनी रडू लागते. मानिनी नंदिनीला समजवत म्हणत असते की हे बघ, तू टेन्शन घेऊ नकोस, आपल्या काव्याला काहीही होणार नाहीये. ती खूप समजूतदार आहे. ती आत्ता काय लहान आहे का? आपण थोडी वाट पाहूया, ती नक्की परत येईल. तर जीवाला समजलेलं असतं की काय झालंय. मी आणि नंदिनी शॉपिंग करायला गेलो होतो, मग त्याच मॉलमध्ये काव्या देखील होती आणि तिने आम्हाला तिथे एकत्र पाहिलंय वाटतं आणि त्यामुळेच तिने आता टेन्शन घेतलं असणार आणि त्यामुळेच काव्या कुठेतरी निघून गेली हे आता जीवाला समजलेलं असतं. तिथे विक्रम सांगतो की मुलांनो, आता आपल्याला हातावरती हात ठेवून चालणार नाही, आता आपल्याला काहीतरी ॲक्शन करावीच लागेल. आपण लवकरात लवकर पोलीस कंप्लेंट करूयात. तेव्हा पार्थ म्हणतो की बाबा, तसंही पोलीस कंप्लेंट होणारच नाही. मिसिंग कंप्लेंटला चोवीस तास व्हायला लागतात आणि चोवीस तासानंतरच कंप्लेंट घेतली जाते. काव्याला घराबाहेर जाऊन आणखी चोवीस तास झालेले नाही आहेत. असं म्हटल्यावरती मग विक्रम म्हणतो की मग आता आपण काय करायचं? आता आपल्याकडे फक्त एकच उपाय आहे आणि तो म्हणजे आपण आपल्या परीने शोधण्याचा प्रयत्न करूया. मग पार्थ म्हणतो की चालेल, आपण करूयात काहीतरी. मग पार्थ आता लगेचच काव्याला शोधण्यासाठी निघालेला असतो आणि जीवा देखील निघालेला असतो. दोघेही वेगवेगळ्या दिशेने आता काव्याला शोधत असतात. पार्थ आता बाईकवरतीच निघालेला असतो, परंतु त्यावेळी पार्थ हा त्याला काव्याची फारच काळजी वाटू लागते. पार्थ हा खूप भीतीमध्ये असतो आणि तो फक्त काव्याचाच विचार करत असतो आणि गाडीवरून जात असताना त्याचा ॲक्सिडेंट होतो, कारण त्याच्या मनामध्ये वेगळेच विचार चालू असतात. काव्या कुठे असेल, कशी असेल, काय करत असेल, ती बरी तर असेल ना, तिला काही झालं तर नसेल ना, असे असंख्य प्रश्न पार्थच्या मनामध्ये असतात. आणि याचाच विचार करत पार्थ गाडी चालवत असतो आणि गाडी चालवत असताना एक मोठा दगड पार्थसमोर आलेला असतो आणि पार्थ घसरून खाली पडतो. पार्थ हा खाली पडलेला असतो. आता आजूबाजूचे सर्व लोक पार्थला उचलतात, पार्थची विचारपूस करू लागतात. पार्थ म्हणतो, काही नाही, मला इतकं काही लागलेलं नाहीये, माझं मी जाऊ शकतो. परंतु तेथील लोक म्हणत असतात की तुम्हाला लागलंय, प्लीज तुम्ही नका जाऊ पुढे. परंतु पार्थ म्हणतो की नाही नाही, मी जाऊ शकतो, मला इतकं पण लागलेलं नाहीये. ॲक्च्युली पार्थला खूप ग खूप लागलेलं असतो, परंतु पार्थ आणखीन गाडीवरती बसतो आणि तो काव्याला शोधत असतो. आणखीनही काव्या त्याला सापडलेली नसते. मध्यरात्र झालेली असते, तरीसुद्धा काव्या आणखीनही त्याला काही सापडत नाही. परंतु दुसरीकडे काव्या मात्र त्याच विचारांमध्ये रस्त्यांवरती फिरत असते, रस्त्यावरती चालत असते. तिने काहीही खाल्लेलं नसतं, पिलेलं नसतं. अशा परिस्थितीमध्ये ती एकटीच अनवाणी पायांमध्ये फिरत असते आणि ती सारखं तोच तोच विचार करत असते. तिला टेन्शन आलेलं असतं ते म्हणजे जीवाचं. तिला वाटत असतं की जीवा इतक्या लवकर कसं काय मूव ऑन कसं काय झाला आणि माझ्या बहिणीसोबत संसार करायला तो तयार कसं काय झाला. आज तर दोघेजणं अक्षरशः शॉपिंगला गेले होते. जीवा तिच्यासोबत शॉपिंगला कसं काय जाऊ शकतो आणि तो इतक्या लवकर सर्व गोष्टी कसं काय विसरू शकतो. मी अजूनही जीवासाठी लढती आहे, मी अजूनही जीवाला मिळवण्यासाठी प्रयत्न देखील करत आहे, तरीसुद्धा इतक्या लवकर तो मूव ऑन कसं काय होऊ शकतो. खरंच तो मला इतक्या लवकर विसरला आहे का? खरंच त्याने सर्व गोष्टी मनातून काढून टाकल्या आहेत का? असे असं असे असंख्य प्रश्न आता काव्याला पडत असतात आणि काव्या त्याच गोष्टींमध्ये पुढे चाललेली असते. तिला खूप भीती वाटत असते की जीवा तिला कायमचं सोडून तरी नाही ना जाणार. मी पार्थला डिवोर्स द्यायला चालली आहे, परंतु जर नंदिनीने जीवाला डिवोर्स दिला नाही तोपर्यंत काही योग्य होणार नाहीये. पण जर जीवाला नंदिनी ताईसोबतच संसार करायचा असेल तर माझं काय होईल, मी कुठे जाऊ, असा प्रश्न काव्याला पडलेला असतो आणि याच टेन्शनमध्ये ती पुढे जात असते. आता काव्या जेव्हा टेन्शनमध्ये पुढे जात असते तेव्हा तिथे काही मावाली गुंड असतात. त्यांच्या बाईक घेऊन ते उभे असतात आणि काव्याला एकटं चालताना ते पाहतात. ते दारू पिलेले असतात आणि ते काव्याची छेड काढत असतात. परंतु काव्या खूप खमकी असते. काव्या म्हणते की हे बघा, मला असं समजू नका की मी एखादी अबला स्त्री आहे म्हणून. हे पहा, मला कराटे करता येतात, मी कराटे चॅम्पियन आहे. हे बघा, तुम्ही प्लीज माझ्या नादी लागू नका. मी आत्ता सांगते, आत्ताच्या आत्ता इथून निघून जा. मग आता ते गुंड तिच्यावर कमेंट करू लागतात. अरे वा, हे तर खूपच धारदार सुरी आहे. हीच तर आपल्या कामाची आहे आणि आता हिला काही करून उचलायचं आपण, असं ते म्हणू लागतात. काव्याला त्यांचा खूप राग येतो, परंतु त्या गुंडांच्या हातामध्ये धारदार शस्त्र असतात आणि ते पाहून तिला जाणवतं की जरी आपण या गुंडांना नडलो तरी त्यांच्याजवळ धारदार शस्त्र आहेत, यांच्यापुढे माझा काही ठावठिकाणा लागणार नाही. त्यामुळे काव्या आता घाबरलेली असते. तिथे काव्याला आता खूप टेन्शन आलेलं असतं. तिला त्या गुंडांची खूपच भीती वाटत असते. ते गुंड तिला जाऊ देखील देत नसतात. सर्वजण आता गाड्या घेऊन तिच्या भोवताली फिरत असतात. त्यामुळे काव्या आता खूप घाबरते. ती रडायला लागलेली असते आणि त्यानंतर ती जेव्हा तिचा मोबाईल काढते तेव्हा तिला कळतं की तिचा मोबाईल स्विच ऑफ आहे, मोबाईलची बॅटरी संपलेली आहे आणि ती आता कोणाला कॉलही करू शकत नसते. त्यामुळे काव्या आणखीन जास्त घाबरते. तर आता एक गुंड काव्याच्या जवळ येतो आणि तो काव्याला हातच लावतो. त्याचवेळी तिथे पोहोचतो तो म्हणजे पार्थ. देवकृपेने पार्थ हा तिथे पोहोचलेला असतो. पार्थ जेव्हा हा प्रकार पाहतो तेव्हा तो प्रचंड घाबरतो. परंतु जे गुंड काव्याला त्रास देत असतात, काव्याची छेड काढत असतात, सगळ्यात पहिल्यांदा पार्थ आता त्या गुंडांची धुलाई करतो. प्रत्येकाला इतकं मारतो, इतकं मारतो की ते आता तिथून निघून जातात आणि तेव्हा कुठे काव्याचा जीव शांत होतो. काव्याला एवढ्या मोठ्या संकटातून पार्थने वाचवलेलं असतं. तर काव्या फक्त पार्थकडे पाहतच असते. तिला काही कळतच नसतं, कारण ती एका सदम्यात असते. तिला खूप टेन्शन आलेलं असतं की या मूर्खपणामुळे आपण किती मोठ्या चुकीत आज आपण अडकलो असतो. कदाचित जर आज इथे पार्थ नसला असता तर माझं काय झालं असतं. परंतु पार्थने मात्र आता सर्व गुंडांचा सपाटा केलेला असतो. सर्व गुंडांना त्याने मारून हाकललेलं असतं हाकललेलं असतं. त्यामुळे काव्या आता रिलॅक्स झालेली असते. त्यानंतर पार्थ हा काव्याजवळ जातो आणि म्हणतो, अहो काव्या, तुम्हाला काही कळतंय का? घरामध्ये सर्वजण तुमची वाट पाहत आहेत. प्रत्येकजण खूप चिंतेत आहे. तुम्ही काय करताय तुम्हाला कळतंय का? तुम्ही इकडे काय करताय आणि असं पाऊल तुम्ही का उचललं? तुम्ही इथे एकट्याच का आला? तुम्हाला एकदाही कुटुंबाची काळजी वाटली नाही का? मी तुमच्याकडून असली अपेक्षा कधीच केली नव्हती. तेव्हा तिथे पार्थकडे काव्या पाहतच राहते आणि तिला पार्थच्या डोळ्यामध्ये तिच्याबद्दल असलेली काळजी दिसत असते. ती विचार करत असते की मी आज जिथे उभे आहे ना ती फक्त पार्थमुळेच आहे, नाहीतर माझ्यासोबत खूप मोठा अनर्थ होता होता वाचला. पार्थ काव्याला विचारतो की काव्या, काय झालंय तुम्हाला? असं का करताय तुम्ही? तुम्ही माझ्याकडे का पाहत आहात? मी तुम्हाला काहीतरी विचारत आहे ना? तिथे काव्या आता कुठेतरी भानावरती येते आणि म्हणते, सॉरी, ॲक्च्युली मला खूप टेन्शन आलं होतं आणि त्या टेन्शनमध्ये मी इथे आले.
तेव्हा पार्थ म्हणतो, तुम्हाला इतकं टेन्शन कशाचं आलं की तुम्ही एकट्या रस्त्यावरती फिरत आहात? तुम्हाला अशा कोणत्या गोष्टीचं टेन्शन आहे? तर काव्या ती गोष्ट सांगत नसते सांगू शकत नसते की तिने जीवा आणि नंदिनीला मॉलमध्ये एकत्र शॉपिंग करताना पाहिलं आहे. त्या गोष्टीचं तिने टेन्शन घेतलं आणि त्यामुळे ती इकडे तिकडे भटकत असते. पार्थ म्हणत असतो, मला माहिती आहे तुमचं लग्न मनाविरुद्ध झालंय, पण तुम्ही माझा देखील विचार करा ना. माझं देखील लग्न मनाविरुद्धच झालं आहे ना. मी कुठे आनंदात लग्न केलं आहे? मला देखील नंदिनीसोबत लग्न करायचं होतं. तरीसुद्धा तुम्हाला आणखी वाटतंय का जे काही झालंय ते माझ्यामुळे झालंय? अहो, हे लग्न म्हणजे आपली मजबुरी आहे. मला हे लग्न कधीच करायचं नव्हतं. तुम्ही कोणतीही काळजी करू नका. तुम्ही आमच्या घरामध्ये पूर्णपणे सेफ आहात सेफ आहात. तुम्हाला माझ्यामुळे कोणताही प्रॉब्लेम होणार नाहीये हे मी तुम्हाला लग्नाच्या पहिल्याच दिवशी सांगितलं आहे काव्या. त्यामुळे माझी जी भीती तुमच्या मनामध्ये आहे ना ती पहिल्यांदा दूर करा. काव्या ही पार्थकडे पाहत असते. मग तिचं लक्ष जातं पार्थच्या हाताकडे आणि हाताकडे लक्ष गेल्यावरती त्याचा हात पूर्णपणे लाल असतो आणि शर्ट फाटून आतली स्किन दिसत असते आणि पार्थला किती लागलेलं आहे हे काव्याला दिसत असतं. काव्या पार्थला विचारते की तुमच्या हाताला काय झालं? पार्थ सांगू लागतो की मी प्रचंड टेन्शनमध्ये होतो. तुम्ही कुठे होता मला कळत नव्हतं, त्यामुळे मी गाडी वेगाने चालवत होतो. मला काही कळत नव्हतं की तुम्ही कुठे असाल. मी प्रचंड टेन्शनमध्ये होतो आणि मी येत असताना गाडीवरून पडलो. तर आता तिथे काव्याला समजत असतं की ती असं कोणाला न सांगता बाहेर आली, त्यामुळे किती प्रॉब्लेम्स क्रिएट झाले आणि पार्थ इतकं वेड्यासारखं इकडे मला शोधत आले. या सर्वांमध्ये माझी चूक आहे. मी कोणाला तरी कळवायला हवं होतं. तिथे काव्याला स्वतःची चीड येत असते. तिला खूप वाईट वाटत असतं की हा माणूस स्वतःची काळजी न करता मला वाचवण्यासाठी आला. मी उगाच त्यांच्यावरती चिडत आहे. यामध्ये त्यांची काय चूक आहे? त्यांचंही लग्न माझ्यासोबत जे झालंय ना ते त्यांच्या मनाविरुद्धच झालंय. या सगळ्यांमध्ये त्यांची काय चूक आहे? मी उगाचच त्यांच्यावरती भडकते. खरं तर मी असं करणं चुकीचं आहे. मला असं करायला नाही पाहिजे. हे आता काव्याला कळून चुकतं आणि जर आज पार्थ नसता तर मी आज वाचले नसते हे तिच्या लक्षात येतं. त्यामुळे तिथे काव्या आता पार्थला सॉरी बोलते. पार्थला सॉरी ऐकण्याची सवय नसते. तेव्हा काव्या म्हणते की खरं तर माझं चुकलं, मी असं कोणालाही न सांगता बाहेर जायला नाही पाहिजे होतं आणि माझ्यामुळेच घरातले सर्वजण काळजी करत प करत बसले. तेव्हा पार्थ म्हणतो, थांबा, मला पहिल्यांदा घरी कॉल करून सांगू द्या. पार्थ आता जीवाला आणि त्यानंतर सर्वांना कॉल करून सांगतो की काव्या मला भेटले आहे. त्यानंतर सर्वांच्या जी जीवात जीव येतो. सर्वजण बिनधास्त झालेले असतात. पार्थ घरच्यांना सांगतो की की मी काव्याला घेऊन घरी येतोय. तिथे काव्या हातपुढे करते आणि म्हणते, आपलं पुढे काय होईल हे मला माहीत नाहीये, पण आपण एक चांगले मित्र बनू शकतो. तुम्ही मला मागच्या वेळेस प्रश्न विचारला होता ना, म्हणजे आपण फ्रेंड्स बनायचं का असं मला विचारलं होतं. मग त्याचं उत्तर मी आता देत आहे.
मला तुमची ही मैत्री एक्सेप्ट आहे आणि आजपासून मी तुमची मैत्रीण असं म्हटल्यावरती पार्थला खूप आनंद झालेला असतो आणि पहिल्यांदाच काव्याकडून त्याला काहीतरी पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळालेला असतो. आणि आता पार्थबद्दल तिच्या मनामध्ये चांगली इमेज तयार झालेली असते. आता मैत्री झाली आहे म्हटल्यावरती हळूहळू प्रेम व्हायला तर खूप उशीर आहे, खूप उशीर आहे. परंतु लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे पुढील येणारे भाग आपल्या चॅनल लवकर दाखवले जात असतात आणि ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब.